व्यासपीठावर बसलेल्या सगळ्या वरिष्ठ लोकांना माझा नमस्कार. तसंच इथे उपलब्ध असलेल्या सगळ्या स्त्रिया, माझे भाऊ बंधू, त्यांना माझा नमस्कार. सर्वप्रथम संघर्ष म्हटल्यावर मी उद्योजिका आणि उद्योजिका बनणं हाच सगळ्यात मोठा संघर्ष असतो. आणि <laughs> खरं तर मी त्यांच्यापेक्षा थोडंसं वेगळं बोलेल. म्हणजे मी माझ्या 23 वर्षाची जी जर्नी आहे ती थोडीशी स्मॉल स्मॉल पॅच मध्ये तुमच्याबरोबर शेअर करेल. कुठेतरी तुम्ही ऍज अ लेडीज किंवा तुम्ही यंगस्टर्स माझ्याशी जुळाल असं मला वाटतं, कारण हे खूप दिग्गज आहेत, मी एवढी दिग्गज नाही अजून, तर मी तसं पुटअप नाही करू शकत. मी थोडं लेमॅन लँग्वेजमध्ये बोलेन. माझं ऍक्च्युली मी ज्या बॅकग्राऊंड मधून आले ती एक उद्योजकाची फॅमिली होती आणि माझे वडील फक्त 7वी पास होते किंवा फेल होते, I don't know. आणि त्यांनी 14व्या वर्षी आपलं घर सोडलं आणि आई वडिलांना सांगितलं की मी माझा मी उभा राहील आणि त्यांनी स्वतःचं आयुष्य सुरू केलं. म्हणजे अगदी त्यांनी सिमेंटच्या गोण्या उचलण्यापासून सुरुवात करून स्वतःचं वेगळं घर घेतलं, धारावीत राहायचे आणि त्यांनी तिथे स्वतःचं अस्तित्व उभं केलं. आज ते नामवंत झाले. त्यांनी खूप स्ट्रगल केलं त्यांच्या लाईफमध्ये, पण आम्हाला बेटर लाईफ दिली. म्हणजे इतकी चांगली लाईफ दिली की मी दुसरीत असताना एकदा भिजले आणि मला ताप आला, तर माझ्या वडिलांनी सांगितलं की माझी मुलगी माहीमवरून सायनला प्रवास करत जाणार नाही, साधना विद्यालय मराठी मीडियम मधून मी शिकलेले सर, जाणार नाही. त्यांनी शाळेच्या समोर घर घेतलं की माझी मुलगी रोड क्रॉस करताना मला दिसली पाहिजे. आणि त्यांनी माझ्यावरती एवढं प्रेम केलं. मला 3 भाऊ, आई, वडील, आम्ही 5 जण एका घरात राहायचो. घरही छान प्रशस्त मोठं होतं, 3 बेडरूम, हॉल किचनचं घर, ऑल फॅसिलिटी घरामध्ये, म्हणजे एसी शिवाय राहायचं नाही, सगळं म्हणजे वडिलांनी सगळं विश्व आमच्या समोर आमच्या पदरात आणून दिलं होतं. तर त्याच्यासोबत त्यांनी मला घडवलं होतं, कारण मी एकुलती असल्यामुळे मी खूप लाडाची होते. जसं आता मॅडमने सांगितलं की तुम्ही तुमच्या मुलांबरोबर ती संपर्क साधणं खूप गरजेचं आहे. तुम्ही डे अँड डे मध्ये काय करता हे तुम्ही संध्याकाळी येऊन त्यांच्याबरोबर बसून बोलणं खूप गरजेचं आहे, कारण तुम्ही बाहेर जाऊन काय स्ट्रगल करता हे त्यांना माहित नसतं. तुम्ही त्यांना प्लॅटर देता, त्यांना रिअलाइज नाही होत की अरे हे माझ्या आई वडिलांनी किती कष्ट करून कमवून आणलेलं हे त्यांना कळत नव्हतं. पण माझे वडील त्या काळी ते माझ्यासोबत करत होते. म्हणजे भले ते मला सगळे सुखसोयी देत होते, पण ते करताना ते मला ट्रेन करत होते. म्हणजे एखाद्याला फोन लावायचा होता तर त्यावेळेला आपला साधा डायलवाला फोन असायचा, राईट? तर माझ्या डोक्याच्या डिक्शनरीमध्ये सगळे नंबर फिट होते. ते सकाळी उठले की मला सांगायचे ह्या काकांना फोन लाव, मी फोन लावायची. आणि तो माझा स्वतःचा सेल्फ कॉन्फिडन्स ते डेव्हलप करत होते. He was making me, frankly speaking. आणि आज मी जी काय आहे ती माझ्या वडिलांमुळे आहे. I believe in that.
माझी आई तर बिचारी एकदम साधी होती, म्हणजे गरीब गाय. म्हणजे आमच्या घरी किती लोक जेवायला यायची, ती बिचारी एकटीच सगळं काम करायची. त्यावेळेला मोलकरणी हा प्रकारच नव्हता. घरामध्ये 20-20, 25-25 माणसं जेवायला यायची, ती बिचारी तीच सगळं करायची, वरण भात सगळं. आणि she was not allowed to come out of the kitchen first of all. आणि ऍज अ डॉटर मला तर म्हणजे बाजूवाल्याकडे पण जाणं परमिशन नव्हतं. म्हणजे एवढ्या रिस्ट्रिक्टेड फॅमिलीमध्ये मी वाढले, वेस्टर्न घालणं अलाउड नव्हतं. पण ज्या वेळेला मी कॉलेजला गेले त्यावेळेला मी 12वीत होते, SIS कॉलेजला होते. एक मुलगी ना स्केच काढत होती सर, आणि मला ना आर्टमध्ये खूप इंटरेस्ट होता. तर माझ्या मुलांना मी सांगितलं की तुला चांगलं फर्स्ट क्लासमध्ये मार्क आले तर आपण तुला सायन्सला ऍडमिशन घेऊया, तू डॉक्टर हो, मी तुझ्यासाठी मोठं हॉस्पिटल काढतो. म्हणजे सॉरी म्हटलं, मला रक्त बघितलं की चक्कर येते म्हटलं, मी नाही म्हणणार डॉक्टर बिक्टर, मला आर्ट पसंत आहे, मी आर्ट्स मध्ये काहीतरी करेल. बट त्यांनी मला कधीही डिनाय केलं नाही कुठल्या गोष्टी. मी जे बोलेल ती त्यांच्यासाठी पूर्व दिशा होती. त्यांनी मला SIS ला आर्ट्स मध्ये घेतलं. माझी सिनियर होती, ती फॅशन डिझायनिंग करत होती आणि ती स्केचेस बनवत होती. आणि मला आर्ट्स मध्ये आवड असल्यामुळे मी जाऊन ते पाहिलं की ही करते काय. मग मी तिला विचारलं की एक्झॅक्टली करते काय, ते म्हणजे मी फॅशन डिझायनिंगचा कोर्स करते. तिथून ती गोष्ट माझ्या डोक्यामध्ये बसली की मला काहीतरी करायचंय. मग माझी 13वीला मी कॉलेज चेंज केलं, मी रुईयाला गेले. रुईयाला गेल्यानंतर मी 14वीत गेले, पण माझ्या डोक्यात ते स्वप्न होतं. स्वप्न मोठी पाहायची, हा, स्वप्न छोटी नाही पाहायची. हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगते. स्वप्न बघण्यासाठी पैसे द्यावे लागत नाहीत, स्वप्न अचीव्ह करण्यासाठी मेहनत करावी लागते. Am I right or wrong? स्वप्न जितकी मोठी बघता येतील तेवढी मोठी बघा. जर तुम्ही 1000 टक्क्याची स्वप्न बघितली तर 500 टक्क्याला पोचाल. Always make this in your mind. बरं, ते झालं. आता मी 14वीत गेले. सो मला कळलं रुईया कॉलेजच्या बाजूला एक फॅशन डिझायनिंगचं कॉलेज आहे, जिकडे 1.5 वर्षाचा कोर्स आहे. मी येऊन माझ्या भावाला सांगितलं, अरे मला तो कोर्स करायचा आहे आणि त्याची फीस 14,000 आहे. तो मग आता मी म्हटलं तुझी आणि माझी ना भिशी चालू आहे आत्याकडे, आपण ती उचलून फीस भरूया का? त्याला ठीक आहे, बिंदास कर. ती पैसे मी घेतले आणि जाऊन तिकडे फीस भरली. माझा 2 नंबरचा भाऊ मुकुंद शेरखाने. ते झाल्यानंतर मी तो कोर्स लपून छपून, म्हणजे मी लेक्चर्स 2 मिस करायची आणि तिकडे जायची तो कोर्स करण्यासाठी. का तर बाबांना कळलं, सॉरी,
पण लपून छपून का करायचं? लपून छपून का कोर्स करायचा?
Because बाबांच्या मनाविरुद्ध मी काही करू शकत नव्हते आणि ते खूप स्ट्रिक्ट होते. तर मला शिकायचं होतं आणि मी केलं. तो कोर्स केल्यानंतर, माझा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर माझ्या मैत्रिणीने मला सांगितलं की तू एवढी छान डिझायनिंग केली, तू तुझं एक्झिबिशन भरव. म्हणजे ठीक आहे, मी एक्झिबिशन भरवलं सर. एक्झिबिशन भरवल्यावर सगळ्या बाबांचे जेवढे मित्र होते, कोण ACP, DCP, सगळ्यांना आमंत्रण पाठवलं आणि सगळे तिकडे आले. आल्यानंतर त्यांनी सगळ्यांनी माझ्या वडिलांना बुके द्यायला सुरुवात केली, कॉंग्रॅच्युलेशन, तुमच्या मुलीचं एक्झिबिशन छान आहे. आणि माझे बाबा त्यावेळेला शॉक होते की हे माझ्या मुलीचं एक्झिबिशन आहे का? आणि तेव्हा त्यांना कळलं की माझी मुलगी ही माझ्यासारखीच आहे, की ती काहीतरी करू शकते.
After that, that was the point that was never looking back. बरं, ते झालं आणि मग काय, ऑलरेडी अफेअर होतं, झालं. बाबांनी सांगितलं, जर लग्न करायचं ह्या मुलाशी 2 महिन्यात लग्न करायचं, नाहीतर मी परमिशन देणार नाही. ते सुद्धा चांगले उद्योजक फॅमिली मधले होते. मग काय, आता करा लग्न. झालं लग्न. लग्न झाल्यानंतर मग इथे एवढी मोठी फॅमिली होती, आजी सासू, सासू, दोन नंदा, दीर आणि त्याचे चुलत काका आणि ही सगळ्यात मोठी फॅमिली. ह्यांच्या घरामध्ये आल्यावर मी माझ्या आईच्या घरात चमचा पण उचलला नव्हता. माझ्या आईने एवढं लाडाचं ठेवलेलं. इकडे आल्यानंतर 50-60 माणसाचं जेवण करायचं म्हटल्यानंतर माझी तर हालत खराब, कारण मला कुकिंग येतच नव्हतं. So I struggle a lot. म्हणजे मी 3 बेडरूम हॉल किचन मधून 1 बेडरूम हॉल किचन मध्ये आलेली sir. No AC, and like for me without AC was like मला आत्ताही खूप गरम होतंय, असा प्रॉब्लेम आहे माझा. खूप टफ. हिरव्या बांगड्या, साड्याशिवाय काय घालू शकत नाही. आजी सासूच्या समोर बोलणार कोण? त्याच्यामध्ये काकी सासूचा जोर, सगळ्यांचा जोर. मला काय कळायला मार्ग नाही की आता करायचं कसं, पुढे लाईफ कशी सुरू होणार. मग मला 2-2.5 वर्षानंतर पहिली आणि हा त्याच्या आधी माझं फॅशन डिझायनिंग चालू होतं आणि I was just struggling की मला मोठं काम मिळावं. 1.5 वर्ष बोरिवलीला मी चकरा कापत होती. तिथे जाऊन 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 एका इव्हेंटचा मला चेक मिळाला 1.5 लाखाचा सर. तो प्रोग्राम होणार होता लंडनला आणि त्यावेळेला कांदिवलीला त्या प्रीती पैकी ते दांडिया करायचे नाही ते, त्यांचा रवीना टंडन बरोबरचा शो होता. I achieved that. म्हणजे मला ते मिळालं, काम मला मिळालं माझ्या कर्तबगारीवरती. मी माझे स्केचेस त्यावेळेला 3-3 हजारला एक एक स्केचेस विकायची फॅक्टरीवाल्यांना. 4 फॅक्टरीमध्ये मी व्हिजिट करायची आणि तिकडे बाबा ह्या कपड्यामध्ये किती बनतील, काय बनतील, ऍज अ मर्चंडायझर मी त्यांना सगळं सजेस्ट करायची आणि मला छान मी त्यावेळेला 50-60 हजार रुपये कमवायची. इतकी कॅपेबल मी स्वतः झालेली. एज ऑफ जस्ट 21 मध्ये मी तेवढं छान करत होते. आणि एज ऑफ 22 मध्ये मी राहिले प्रेग्नंट. डॉक्टरांनी सांगितलं, now you cannot travel, जर तू ट्रॅव्हल करशील तर तुझं मिसकॅरेज होईल. मी तो चेक तसाच उचलला आणि आमचे दादरला फुटवेअरचे शॉप्स आहेत, माझ्या सासऱ्यांकडे मी गेले, त्यांना तो चेक देऊन टाकला. म्हणलं हे प्लीज तुम्ही पाठवून द्या, मी काय त्या माणसाला फेस करू शकत नाही, कारण 1.5 वर्ष मी त्याचे हातपाय जोडले की मला तू हे काम दे आणि मी आता ते काम सोडतीये, कारण माझ्यासाठी माझी प्रायोरिटी माझे बाळ होतं. So I left. ते झाल्यानंतर मला पहिली मुलगी झाली, लगेच 1.5 वर्षात दुसरी मुलगी झाली. पण तो आतमधला जो उद्योजक होता ना, तो ओरडून ओरडून बोलत होता, what are you doing, असं झालेलं मला ते. मग काहीतरी करायचंय, काहीतरी करायचंय. स्ट्रेट मी डिझायनिंगच्या फील्डमधून फूड बिझनेसमध्ये माझं स्थलांतरण झालं. कारण डिझायनिंग मध्ये असं होतं की 24 तास you have to be on toe. तुम्हाला एखादा म्हणेल मला आजच अर्जंट पाहिजे, मला उद्याच अर्जंट पाहिजे, आणि तेवढा वेळ मी मुलांना सांभाळून देऊ शकत नव्हती. सो आम्ही एक म्हणजे कोल्लूरमध्ये 10 बाय 10ची छोटीशी जागा घेतली आणि तिथून मी फूड बिझनेस माझा सुरू केला आरती एंटरप्राइजेसच्या नावाने. माझ्या आज 5 कंपन्या आहेत सर. पाचही कंपन्या आहेत, त्यातल्या 4 प्रायव्हेट लिमिटेड आहेत, एक प्रॉपर्टरशिप आहे. आणि आम्ही कंपनी सुरू केली 10 बाय 10 मध्ये. म्हणजे कोल्लूर सारख्या ठिकाणी मी आयुष्यात कधी गेली नसेल, तिकडे जाऊन आमचं ऑफिस सेट केलं. एक मुलगा, एक हेल्पर, मी आणि माझा नवरा, आम्ही 4 जण. माझ्या नवऱ्याकडे त्याचा बिझनेस होता, पण त्याला पण काहीतरी वेगळं करायचं होतं. आम्ही दोन्ही फॅमिलीकडून एकही रुपयाची मदत न घेता लग्नाचे दागिने गहाण ठेवले आणि 90,000 SBI बँकेमधून घेऊन बिझनेस सुरू केला. मंथली टर्नओव्हर माझा फक्त 15,000चा होता. चितळे बंधू मिठाईवाले पुण्याचे जर माहित असतील, त्यांचं डिस्ट्रीब्युशनचं काम मिळालं आम्हाला. पण आम्ही दोघांनी एवढी मेहनत केली की 3 महिन्यामध्ये तो 15,000चा बिझनेस 1.5 लाखावरती नेऊन ठेवला. त्यांच्या चितळे बंधू मिठाईवाल्यांच्या हिस्ट्रीमध्ये ते कधी कोणाला सुपर स्टॉकिस्ट 2 वर्षाच्या आधी देत नाही, त्यांनी आम्हाला 3 महिन्यात दिली आणि we started the business. 2 वर्षामध्ये माझ्या शॉपमध्ये आम्ही आउटलेट काढलेलं वडाळ्याला. आजही माझं दादरला फ्रँचायझी शॉप आहे चितळे बंधूंचं. साळगावकर सर आले सर भेटायला, साळगावकर काळे निर्णयवाले आणि मीनाताई राऊत, भरतकुमार राऊत यांच्या मिसेस, ते दोघे सोबतच आले. सर मी त्यांना ओळखत नव्हते, फ्रँकली स्पीकिंग. ती ताई यायची, माझ्याकडून खरेदी करून जायची आणि माझा स्वभाव आहे की मी सगळ्यांशी छान बोलते. मग ती बोलली, तू यांना ओळखलेस का? नाही म्हणलं, मी नाही ओळखलं. म्हणजे काळे निर्णयजी साळगावकर. म्हणलं अच्छा. मग तेव्हा माझी भेट झाली. त्या लोकांनी सर माझं सगळं ऐकल्यानंतर माझ्यावरती खूप मोठं आर्टिकल छापून आणलं टाइम्स ऑफ इंडियामध्ये आणि भारत जे भरतकुमार राऊत ज्याच्यामध्ये एडिटर त्याच्यामध्ये. सर मला राजाभाऊ चितळे, चितळेंचे को फाउंडर, त्यांचा फोन आला की आरती, हे यश गाठायला आम्हाला 20 वर्ष लागले, तू 2 वर्षात गाठलं. So that was my first milestone in my life. आणि मी करत असलेल्या कर्तबगारीचं मला काहीतरी रिअलायझेशन झालं. सो म्हणून आपण जेव्हा कोणीही चांगलं करत असतं त्याला रिअलाइज करणं गरजेचं आहे की तू काम छान करतो.
मॅडम, मला इथे एक प्रश्न विचारायचा आहे की सगळे समाजातले लोक इथे बसले, तर कधी कधी असं वाटतं की कास्ट, जात आपल्या विकासासाठी मारक ठरते, तर इथे तुम्हाला काही असा अनुभव आला का?
हा, बरोबर. मॅडम, मला ना खरं सांगू, गेल्या 5 वर्षापूर्वी तर असं कधी जाणवलं नव्हतं आणि लोकांना माझे खूप इंटरव्ह्यू आले आहेत, मला खूप अवॉर्ड भेटले. सर, आमची कंपनी नॅशनल अवॉर्ड विनिंग आहे समाज कल्याणच्या तर्फे, म्हणजे सोशल जस्टिस मिनिस्ट्रीकडून. पॅन इंडियामधून 1750 ऍप्लिकेशन गेलेले आणि त्यातले फक्त 20 शॉर्ट लिस्ट झाले आणि Maharashtra तून आम्हाला सिलेक्ट केलेलं.
हा कुठेतरी न कळत कळत हा वाद आहे जो मला जाणवतो. मला आता खूप तो फील होतो ज्यावेळेला मी कोर टीम मध्ये काम करते किंवा आज मी Maharashtra सोडून म्हणजे थोडं मी मॅडमने मला फास्ट फॉरवर्ड आणलं, मला थोडा माझा अनुभव सांगायचा होता, कारण तुमच्यातला कॉन्फिडन्स हा ही स्टोरी ऐकल्यानेच बूस्ट होणार आहे. सो 2008 मध्ये मी फूड एक्झिबिशन पाहायला मलेशियाला गेले, तिथून आम्ही चिकन आणणार होतो आणि इंडियाला सप्लाय करणार होतो, कारण आमचं ऑलरेडी रिलायन्स, स्टार बाजार सगळ्यांशी टायअप झालेलं होतं. ते करता करता एक रिअलाइज झालं की ह्याच्यामध्ये फार मोठे पैसे लागतील, म्हणून ते आम्ही बाजूला ठेवलं आणि आम्ही अरुणाचलमध्ये हायड्रो पॉवर प्रोजेक्टमध्ये एक्सप्लोर केलं, कारण तो जो होता तो कोर बिझनेस होता. त्याच्यामध्ये एकदा का तो लागला की it's a milking cow, त्याच्यासाठी तुम्हाला 10-15 वर्ष मेहनत करायची, मग 100 वर्ष तर तो प्रोजेक्ट तसेच चालतात. तर Maharashtra तून we are the only one company जी अरुणाचलमध्ये हायड्रो पॉवर प्रोजेक्ट करते आणि आज आपले तिथे 150 मेगावॅटचे प्रोजेक्ट चालू आहेत. येस. आणि ही जेवढी काही वीज निर्मिती, आणि याच्यामध्ये कोणी पार्टनर नाहीये, कोणी मायबाप नाहीये, कोणी पॉलिटिशियन नाहीये, हे मी आणि माझ्या नवऱ्याचंच आहे. जी काही वीज विद्युत आम्ही जनरेट करणार ती आम्ही तिकडच्या गव्हर्नमेंटला.
नाही मॅडम, पण हा प्रोजेक्ट मिळवतानाचा तुमचा संघर्ष मोठा असणार आहे.
खूप मोठा होता मॅडम. 2013 मध्ये तिकडचे जे मुख्यमंत्री आहेत ते चॉपरमध्ये खाली पडले आणि मेले बिचारे. त्यांना 4 दिवस सगळे शोधत होते की अरे याचा प्लेन कुठे गेला, याचा प्लेन कुठे गेला, दोर्जी कांडू, can search on net. त्यावेळेला ना मॅडम, जेवढ्या लोकांना माहित होतं की आम्ही अरुणाचलमध्ये प्रोजेक्ट करतोय, त्यांनी सरळ सरळ असं म्हटलं की Aarti power and venture company को चौकडी मारो, ये कंपनी अभी खतम हो गई. कारण आमचा जो व्यवहार होता तो त्यांच्यासोबत होता, आमचं जे काही डिस्कशन होतं ते त्यांच्यासाठी. नंतरचा येणारा जो माणूस आहे तो पुढे कसं घेऊन गेले कोणालाच माहित नव्हतं. पण there was a twist, आमचाच मित्र पुढे मुख्यमंत्री झाला आणि त्याने आमचं स्ट्रगल बघितलं होतं आणि त्याने जाण ठेवली त्या गोष्टीची की अतुल आणि आरती खूप स्ट्रगल करतायत, 2 वर्ष झाले. त्यांनी आम्हाला फोन करून बोलवलं, सर 8 महिन्यांनी त्यांनी मला फोन करून बोलवलं, मॅडम कहा हो? म्हणजे सर मी बॉम्बे में हूँ. रात्री पार्टी करून येऊन 10 वाजतेपर्यंत झोपलेली आणि त्यांचा फोन आला की कुठे आहे? मी म्हंटल की मॅडम मी मुंबईमध्ये. कब दिल्ली पोहोच सकते हो? म्हणजे आज अभी बोलो का भाऊ. मी इमिजिएट नेक्स्ट फ्लाईट पकडली, गेले. त्यांनी माझ्याकडून एकही रुपये न घेता माझ्या त्या 150 मेगावॅटच्या प्रोजेक्टवरती सह्या केल्या. So if you dream big, the universe is there to support you. पण जर तुम्ही ते करायचा प्रयत्नच नाही केला तर काहीच होऊ शकत नाही. तुमच्या दारापर्यंत कोणी येऊन तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी देणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट, कधीही कोणालाही भेटायला हिचकिचाट करू नका, बिनधास्त भेटा. समोरच्या माणसं तुम्हाला काय सांगतात ते ऐका, त्याच्यातून तुम्हाला काय ऑपॉर्च्युनिटी मिळू शकते ते ग्रॅब करा. शेवटी ऐकल्यानंतर तुम्हाला ठरवायचं की तुमचा टेकअवे काय आहे. बरोबर आहे सर?
It is all your take away with his experience, कारण त्या माणसाने 10 वर्षाचा अनुभव घेतलाय. मला तर द्यायला गरज नाहीये. तो अनुभवातून सांगतो, मला त्यातून शिकायचं आणि माझी पुढची स्टेप मला रचायची आहे. As simple as that. सरांनी जसं सांगितलं की तुम्ही दिवसभरात काय करणार, we also do that. आणि सकाळी उठल्या उठल्या दिवसभराची कामं लिहितो की आजच्या दिवसभरात मला हे टार्गेट अचीव्ह करायचे. जे अचीव्ह केले टिकमार्क, जे नाही अचीव्ह केले ते नेक्स्ट डे वरती टाकले. This is our planogram, like me and my husband both. We both are working together. आम्ही दोघं म्हणजे खूप मेहनत करतो, खूप मेहनत करतो. म्हणजे आणि तसंच मॅडमने पण अजून खूप छान सांगितलं की मुलांशी बोला. तुम्हाला माहिती, माझ्या मुली जेव्हा दोघी लहान होत्या ना, मी श्रीखंडाचे डब्बे काढायची फ्रीज मधून आणि माल लावायची बाईकवरती मुलांना देण्यासाठी वगैरे. त्यावेळेला माझी मुलं तिथे उभी असायची, मी ते काम करताना बघताना. तर त्यांना एक एवढं रिअलायझेशन आहे की आज मे बी मी खूप मोठी झाली असेल पैशाने, पण माझी मुलं 500 रुपये खर्च करताना पण दहा विचार करतात की माझ्या मम्माने एवढं स्ट्रगल केलेलं आहे and this is not easy money. So ना, हे आपल्या मुलांना आपणच घडवत असतो. माझी मोठी मुलगी UPSC ची तयारी करते sir, she is going to attempt now मे मध्ये. आणि छोटी मुलगी आता MBBS final इयरला गेली. तर आम्ही दोघींना म्हटलं, तुम्हाला तुमचा पाथ ठरवायचा आहे. हे सगळं जे आहे आमचं, हे सगळं तुमचं बोनस आहे, हे सगळं तुमचं बोनस आहे. उद्या तुमचं तिकडे काही नाही झालं तर हे तर आहेच, काय कुठे जातंय, हे कुठे जाणार नाहीये. आणि त्या पण तेवढ्या सक्षम आहेत की 14-14, 15-15 तास अभ्यास करतात. I really hats off them. म्हणजे मी घरात नसते, मी महिन्यातले 15 दिवस अरुणाचल, आसामला असते आणि माझी मुलं घरात असतात. माझा 10 वर्षाचा छोटा मुलगा आहे, ते त्याचीही काळजी घेतात आणि स्वतःचा अभ्यासही करतात. याला सुद्धा नशीब लागतं अशी मुलं भेटायला. I am really proud of my kids, my family. माझे सासरचे, माहेरचे, भले त्यांनी मला पैशाने कुठली मदत केली नसेल, पण मला मेंटली इतकं त्यांचा सपोर्ट राहिला सगळ्यांचा की म्हणून मी एवढं करू शकले. बाई बाईचीच हे असते. तर सासवा झाला, सुना झाला, प्लीज हेल्प करा आणि आपल्या मुलींना पुढे करा. Please, it's my humble request. Madam, मला जेव्हा दोन मुली होत्या, माझी आजी सासू छाती ठोकून मला बोलली, आरती, तू काम कर, मी तुझ्या दोन्ही मुलांना सांभाळेल, बघायचं काय होईल ते आपण पुढचं पुढे बघू. हा कॉन्फिडन्स मला माझी आजी सासूने दिला, म्हणून मी आज इथे पोहोचू शकले.
आणि मॅडम, पण उद्योजिका झाल्या म्हणजे तुम्ही जेव्हा बाहेर जायचात किंवा काय, तेव्हा समाज, आपला रविदास समाज काय म्हणायचं, नातेवाईक?
मॅडम, मी तुम्हाला सांगू का, आपल्या समाजामध्ये बरेच वरिष्ठ अधिकारी आहेत, उच्च शिक्षित लोक आहेत, पण लॅक ऑफ नॉलेज म्हणजे सर, मला तुम्हाला एक रिक्वेस्ट करायची पुढे इनफॅक्ट की लॅक ऑफ नॉलेज म्हणजे आपल्याला माहितीच नसतं की आपला माणूस इथे बसलेला आहे. We don't know that. तर we should make one dictionary की आपल्या समाजातले लोक कुठे कुठे बसलेले आहेत. मग आपण जाऊन मदतीची हात तर मारू की अरे यार, मला मदत कर तू. आणि सर, it's open forum, लोक मदत करतात. असं नाहीये लोक मदत नाही करत. लोकांनी डोक्यातून ऍक्च्युली पहिली गोष्ट ना, तो इगो आणि अभिमान हे सगळं डब्यात बांधून आणि बाजूला फेकून द्या. कोणालाही मदतीचा हात मागायला लाजायचं नाही. मी नाही लाजत, मी सरळ जाते. नाही, मला गरज आहे तुमची आणि तुम्हीच मला मदत करणार ना, म्हणून तर आज मी इथे आहे ना, नाहीतर मी कशी आली असती? बघा, स्वप्न मी पाहिलं. आपल्या ते सर होते, त्यांनी सांगितलं की आपल्या भरपूर पॉलिसीज आहेत. त्याच्या व्यतिरिक्त बियॉन्ड मी तुम्हाला थोड्या काही गोष्टी सांगते. गव्हर्नमेंट ऑफ Maharashtra च्या विदाउट सिक्युरिटी 5
मॅडम, हे जे आहे ना, आपल्या दुसऱ्या प्रश्नामध्ये येणार आहे.
ओके.
त्यामुळे आता सध्या तुमचा संघर्ष तुम्ही सांगितलात आणि मॅडमच्या बद्दल एक सांगण्यासारखी गोष्ट म्हणजे त्यांच्या कंपनीमध्ये महिलाच आहेत.
येस. हो, माझं एक ड्रीम होतं ऑलवेज सिन्स 2008. मला नेहमी असं वाटतं की महिलांना सक्षम करणं गरजेचं आहे. फक्त चूल मूल ठीक आहे, I am not saying that is not a priority, ती पण त्यांची प्रायोरिटी आहे, पण महिलांना का असं असलं पाहिजे? नाही, स्वतःच्या खिशात पैसे असले पाहिजेत. मला हे घ्यायचं, मी घेऊ शकते, मला कोणाला मागायची गरज नाही पडली पाहिजे ना. मग तो नवरा असू दे, मुलगा असू दे, नाही तर वडील असू दे. ही माझी थिंकिंग आहे. म्हणजे सॉरी टू से, म्हणजे माझा नवरा एवढा मोठा डायरेक्टर असताना त्याला 100 रुपये असेल तरी तो मला बोलेल, आरती, पर्समध्ये पैसे ठेव. So this is the scenario. म्हणून मला असं वाटतं, म्हणून मी एक फॅक्टरी सेटअप केली ज्याच्यामध्ये 60 बायकांना काम दिलं. माझ्याकडे माझी सेल्स टीम, माझे मर्चंडायझर, माझे प्रमोटर, एव्हरी वन लेडीज. फक्त लोडर आणि tempo drivers are male, otherwise it's ladies. आणि माझा बस चाललं तर मी बायकांनाच काम देईन. जसं मी आत्ता डिस्कशन करत होते ताई बरोबर की we should work. मी तिला म्हटलं, मी 28 तारखेला येते मुंबईमध्ये, आपण एक छोटस बायकांना, आपल्या ज्या समाजातल्या बायका त्यांना घेऊन बसूया आणि we can plan out something, कारण त्यांना ती विजनरी नाहीये आणि आपण त्यांना प्लॅन केलं पाहिजे. This is a thing. Sir, मला एक रिक्वेस्ट तुम्हाला करायची आहे. आता तुम्ही एवढं मोठं आपलं रोहिदासांचं हे करताय, तर तिकडे एखादा आपल्या समाजातला CA किंवा कोणीतरी फायनान्शियल बॅकग्राऊंड मधला माणूस हा एखाद्या वाराला ना तिथे बसवायला सुरू करा वीकमध्ये एकदा. कारण काय होतं, आता आम्ही तर त्या गोष्टीतून पार झालो सर. आज आता आम्ही 2-3 हजार करोडचे प्रोजेक्ट करतो, म्हणजे आम्ही या सगळ्यातून गेलो सर. आम्हाला गाईड करायला कोणी नव्हतं, आम्ही आमचे मार्ग काढत गेलो. पण काय एवढं स्ट्रगल केलं पाहिजे जेव्हा आपण इकडे आलो तर? मग ह्यांच्या ज्या फायली आहेत, यांचे जे बिझनेस लोन्स असतील किंवा यांनी कशा त्या फायली तयार केल्या पाहिजेत, याचं गायडन्स करण्यासाठी जर एखाद्या माणसाला जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या तिथे जर एखादा आपला माणूस बसला असेल, तो बँकेत प्रपोजल टाकायच्या आधी ती फाईल स्क्रुटनी होईल की ह्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम आहे, हा पेपर पाहिजे, ह्याच्यामध्ये हे हे पाहिजे. त्याच्यामुळे त्यांचा मोरल डाऊन होत नाही आणि त्यांचे लॅक ऑफ प्रॉब्लेम्स आपण त्यांना गाईड करू शकतो, असं मला वाटतं. हा, दिस is my म्हणजे हंबल सजेशन टू you की अशी काही एखादी पॅनल करता आली तर तेवढी करा, म्हणजे आपल्या माणसांसाठी. This is what like I feel. म्हणजे ही एक खूप मोठी मदत त्यांना होईल, कारण लोकांना माहीतच नाहीये की कसं ते अवेल करायचं. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की Maharashtra गव्हर्नमेंटकडे 5 करोड, not only 5 crore, 25 crore पर्यंत आपल्यासाठी investment for one person it already blocked, already blocked. पण तो कसा अवेल करायचा ह्याचं मार्गदर्शनच नाहीये. That is the problem. Not only Government of Maharashtra, with Government of India also आपल्याला 15 करोडचा कॅप आहे की तुम्ही 15 करोड पर्यंत विदाउट सिक्युरिटी सर तुम्ही ते अवेल करू शकता आणि तुम्ही सक्षम होऊ शकता. आणि मी तर बोलते की उद्योजक करण्यासाठी स्ट्रगल तर आहेच, रिस्क तर आहेच. अरे एकदाची घ्या ना रिस्क, मारा उडी, काय होईल, घेऊन वरून तर काय आलो नव्हतो. ठीक आहे ना, ठीक आहे ना, इथेच कमवायचं आणि इथेच घालवायचंय. Nobody is gonna take everything. एक टाइमापर्यंत एक गोष्ट सिक्युअर केली ना, त्याच्यानंतर मग पाहिजे तेवढी रिस्क घ्या. This is what me and my husband feel. म्हणून आज आम्ही इथपर्यंत आलो. सर, आता परवा सगळीकडे मुंबईमध्ये आसाम समिट म्हणून एक होल्डिंग लागलेले आहेत. नरेंद्र मोदीजी येत आहेत. I am proud to say की आम्ही आसाम गव्हर्नमेंट बरोबर 200 मेगावॅटचा MOU sign करतोय. So we never thought ordering for this for true. आम्ही नॉर्थ ईस्ट मध्ये खूप काम करतोय, पण आसाममध्ये येऊन आम्ही असं करू हे आम्हाला वाटलं नव्हतं. असंच टेबलवरती बसलो, वेकेशनसाठी गेलेलो, डिस्कशन करण्या करण्यामध्ये गोष्टी निघाल्या, म्हणजे okay, we are in for this, कारण ऑलरेडी 10 वर्षाचं आमचं प्रोफाईल होतं आणि हे प्रपोजल आम्हाला गव्हर्नमेंट कडून आलं. So never portray to yourself small. छोटे विचार करू नका, मोठे विचार करा, मोठी स्वप्न बघा, तरच लाईफमध्ये काहीतरी अचीव्ह करू शकता. आणि महिलांसाठी डेफिनेटली मी एक सेशन करीन ज्याच्यामध्ये आपण सगळे, मी तुम्हाला पूर्ण गाईड करेल की याला कसं पुढे घेऊन जायचं आणि मोर इंटरेस्टेड, कारण मला असं वाटतं की सोशल पण होणं गरजेचं आहे. समाजाकडे पण माझं काहीतरी आता लागायला केलं आहे, मी ते केलं पाहिजे, नाहीतर फक्त मी हीच मोठी झाली असं थोडी ना चालेल, असं होत नाही. It is not work. तर मला तेही करायचंय आणि
मॅडम, आपल्या तरुण भारततर्फे पुढच्या कालावधीमध्ये समाजासाठी असे कार्यक्रम आपण करणार आहोत.
मी
नक्की तुमच्या सगळ्यांना. आता आपण दुसऱ्या प्रश्नांकडे वळूया.
बोला.